छत्रपती संभाजी महाराजांनी केलेली सर्वात मोठी लढाई म्हणजे बुऱ्हाणपूरचा हल्ला. त्यावेळी बुऱ्हाणपूरच्या मौलावीने औरंगजेबाला कळवले की जर तुम्ही शंभूराजांचा काही बंदोबस्त केला नाही तर आम्ही शुक्रवारचा नमाज बंद करू. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडे जिंजीपर्यंत आपले स्वराज्य भक्कम केले होते. शंभूराजांचा राज्याभिषेक होऊन फक्त 15 दिवस झाले, तोपर्यंत शंभूराजांनी स्वराज्याची उत्तर बाजू म्हणजे नाशिक, बागलान, साल्हेर, रामशेज, अहिवंतगड, त्र्यंबक ही ठिकाणे भक्कम करायचे ठरवले आणि त्यांनी त्याचवेळी थेट बुऱ्हाणपूर या दख्खनचे द्वार असलेल्या श्रीमंत शहरावर हल्ला करून लुटण्याचा निर्णय घेतला. तेव्हा जणू शंभूराजांना औरंगजेब आज ना उद्या स्वराज्यावर चालून येणार याची कुणकुणच लागली असावी. त्यावेळी आग्रा, दिल्ली, सुरत नंतर बुऱ्हाणपूर ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आणि औरंगजेबाचे महत्त्वाचे लष्करी ठिकाण होते. त्यामुळे औरंगजेबाचा जवळचाच कुणी नातलग इथला सुभेदार असावा ही शंका होती. तसं ख्वाजा बहादूर खान कोकलताश हा औरंगजेबाचा जवळचा भाऊ, त्याच्याकडे बुऱ्हाणपूरची जबाबदारी होती. याच बहादूर खानच्या कोकलताश या पुतण्याचे त्यावेळी लग्न होते, म्हणून तो औरंगाबादला निघून गेला होता. त्याने बुऱ्हाणपूरवरून निघताना आपल्या 6000 फौजेपैकी 3000ची फौज लग्नात मिरवायला नेली होती. त्याच्या माघारी नायब काकर खान याच्या हातात बुऱ्हाणपूरचा कारभार होता. काकर खानने आधीच हिंदूंशी वाकडे घेतल्याने तो प्रसिद्ध झाला होता. त्यामुळे त्यांनी स्वतःसाठी 200 सशस्त्र रक्षकांचा पहारा ठेवला होता. तसं बुऱ्हाणपूर हे अनेक गावांनी वेढलेलं. नवाबपूर, करणपूर, शहानपूर आणि खुरमपूर ही सर्व पुरे औरंगजेबाच्या नावावरूनच ठेवली होती. तेथे सुरत व अहमदाबादसारखे अनेक श्रीमंत व्यापारी होते. मराठ्यांनी बुऱ्हाणपूर हल्ला करण्याआधी आम्ही आता सुरतवर चालून जाणार अशी अफवा पसरवली होती. त्यामुळे काकरखानकडे मुघलांचे सुरतेहून दूत यावेत. त्यांनीच ही बातमी काकरखानला दिली. त्यामुळे काकरखान वैतागला. काकरखानने 1000 फौज मागे ठेवून राहिलेली 4000 फौज सुरतकडे पाठवली. 4000 फौज सुरतकडे गेल्यानंतर 31 जानेवारी 1681ला खबऱ्यांनी खबर दिली की मराठे बुऱ्हाणपूरमध्ये दाखल झाले आहेत. नुकतेच संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला ही गोष्ट सर्वत्र पसरली होती. तेव्हा आता मराठ्यांचा कोणता सरदार हल्ला करणार असे मुघलांना वाटू लागले. परंतु तेथील व्यापारी मात्र गडबडून गेले होते. त्यावेळी सेनापती हंबीरराव मोहिते स्वतः बुऱ्हाणपूरवर चालून आले अशी बातमी पोचली. थंडीचे दिवस होते. त्यावेळी जुन्या सैनिकही 10,000ची फौज घेऊन काकरखान बुऱ्हाणपूरवर वाचवायला निघाला. परंतु समोरचं दृश्य पाहून तो हडबडला. स्वतः सेनापती हंबीरराव तर होतेच, परंतु हंबीररावांच्या आधी शंभूराजे देखील होते. 5 दिवसात दौड करून शंभूराजे हंबीरराव यांच्या सैन्याला मिळाले होते. आता काकरखान पुढे स्वतः शंभूराजे व हंबीरराव मोहिते उभे होते. स्वतः शंभूराजे बरोबर आहेत म्हणताच सैन्याला जोर चढला.
हे पाहून काकर खानने किल्ल्याचा दरवाजा बंद केला. परंतु महादरवाजा बंद झाला तरी दुसऱ्या दरवाजाने मराठे आतमध्ये शिरले. त्यावेळी त्यांनी कधीच बुऱ्हाणपूर लुटायला सुरुवात देखील केली होती. 2 दिवस बुऱ्हाणपूर लुटल्यानंतर सुभेदार बहादूर शहाला ही बातमी समजली आणि तो औरंगाबादला निघाला. तोपर्यंत शंभूराजे आणि हंबीरराव परत रायगडला निघाले होते. तेव्हा वाटेत बहादूर शाह आडवा येईल याची शंका त्यांना आली, म्हणून सोबत असलेली लूट साल्हेरच्या किल्ल्यावर ठेवायचे ठरले. वाटेत जाताना चोपडा आणि धरणगावची वाट होती आणि तेच बहादूर खान असणार अशी राजांना शंका आली. ती खरी ठरली. चोपडाच्या जंगलात बहादूर शाह लपून बसला होता. तेथेच जवळ मराठ्यांची एक तुकडी चाललेली त्याला दिसली. त्याने त्यांना अडवले तेव्हा आम्ही वकील म्हणून चाललोय असे त्यांनी बहादूर शहाला सांगितले. त्यावर त्यांनी शंभूराजे विषयी विचारले तेव्हा त्याला उत्तर मिळाले, तुम्ही एवढे बहादूर सरदार असताना शंभूराजेंची काय बिशात आहे इकडे यायची. बहादूर शहाला हे पटले तेव्हा तो 5000ची फौज घेऊन तेथून निघून गेला. तेव्हा त्याच जंगलात लपून बसलेले मराठ्यांची फौज खजिन्यासह आरामात निघून गेली. तेव्हा साल्हेरला येताना शंभूराजांनी वणीचे सप्तशृंगीचे दर्शन घेतले असे सांगितले जाते. तेव्हा बुऱ्हाणपूर ही शंभूराजांची कमीत कमी मावळ्यात युक्तीने लढलेली सर्वात मोठी लढाई होती.